तर नमस्कार, मी Ganesh Dange आणि हा माझा मित्र तुलसी शिर्के. हा रत्नागिरीमध्ये शिकण्यासाठी असतो, पण आज आम्ही आलोय भाटेमिऱ्यामध्ये. 3 जून 2020 रोजी बसरा स्टार हे जहाज किनाऱ्यावर येऊन थडकलं होतं. हे जहाज आहे दुबईमधलं. यामध्ये खलाशी वगैरे होते बाहेरच्या देशातले, तर त्यांना इथे पाठच्या साईडला क्वारंटाईन करून ठेवलं होतं. तर आपण हे जहाज आज पाहणार आहोत. तर चला जाऊया आपण हे जहाज पाहायला.
हे जहाज कोकणातील ratnagiri येथील bhatye mirya समुद्रकिनारी बघण्यास मिळते. ही आहे रत्नागिरीची मुख्य बाजारपेठ. इथूनच आपल्याला पुढे जावे लागते. तेथे जाण्यासाठी आपल्याला रत्नागिरीमधील जुने बस स्टँड रहाटघर येथून पुढे जावे लागते. पुढे जाताच आपल्याला दोन फाटे लागतात. डाव्या बाजूला भगवती किल्ला लागतो, तर उजव्या बाजूने आपल्याला सरळ जायचे आहे. पुढे जाताच आपल्याला आणखीन दोन फाटे लागतात. डाव्या बाजूचा फाटा म्हणजे ratnagiri जेटीकडे जाणारा आणि उजवीकडे जाणारा फाटा म्हणजे आपल्या जहाजाच्या दिशेने जाणारा. पुढे जाताच आपल्याला आणखीन एक चौक लागतो. डाव्या बाजूचा रस्ता आपल्याला भाटेमिराकडे घेऊन जातो. पुढे 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला जय हिंद चौक लागतो. या जय हिंद चौकाच्या डाव्या बाजूने आपल्याला आत जावे लागते. तुमच्याकडे जर फोर व्हीलर असेल तर ती तुम्हाला बाहेरच पार्क करावी लागेल, पण जर तुमच्याकडे टू व्हीलर असेल तर तुम्ही ती अगदी किनाऱ्यापर्यंत घेऊन जाऊ शकता.
आपल्या समोर आहे हा भाटे मिऱ्या समुद्रकिनारा आणि हेच आहे ते MT basra star जहाज. ज्यावेळी हे जहाज या किनाऱ्यावर आले त्यावेळेला हे जहाज उत्तम स्थितीत होते, पण कालांतराने समुद्राच्या लाटांमुळे व येथील हवामानामुळे हे जहाज पूर्णपणे सडून गेले आहे. आता सरकारने हे जहाज स्क्रॅपमध्ये देण्याचा निर्णय घेतला आहे आणि आम्ही मिळवलेल्या माहितीनुसार स्क्रॅपमधील या जहाजाची किंमत आहे तब्बल 80 लाख रुपये.
तर नमस्कार, मी Ganesh Dange आणि हा माझा मित्र तुळशीदास शिर्के आणि हा त्याचा मित्र, भावा नाव सांग तुझं, आणि हा आर्यन कांबळेचा मित्र आणि हा आपल्याला दादा ही बोट किनाऱ्यावर कशी आली आणि ह्या बोटीची सगळी माहिती हे दादा आपल्याला देणार आहेत.
रोशन तळेकर.
तर आपण आता पूर्ण बोटीची माहिती घेऊया. हा दादा सांगा जरा माहिती.
नमस्कार, मी रोशन तळेकर, आर्यन कांबळे आणि तुळशीदास शिर्के आणि माझे मित्र Ganesh Dange यांच्यासोबत त्या बोटीची माहिती सांगतोय.
Ganesh Dange.
बोट लॉकडाऊनमध्ये जे वादळ आलं होतं फयान, त्या वादळामध्ये भरकटत आली होती. शारजामधली बोट आहे, जुनी आहे, फार 36 वर्ष जुनी आहे, भरकटत आली होती. त्याचे पेपर इनकम्प्लीट असल्यामुळे ती इथेच थांबली. आता टोटलपणे म्हणजे बघताय तिची कंडिशन आता तर पूर्ण पूर्ण गंजलेली आहे.
आणि 2019मध्ये ती आली तरी 15 माणसं त्या बोटीवर होती. त्यांना सरकारने रेस्क्यू करून क्वारंटाईन करून इथेच ठेवलं होतं. नंतर त्यांना रिलीज केलं. अजून सुद्धा कॅप्टन इथेच अवेलेबल आहेत आपल्याबरोबर. म्हणजे ते आता इथे व्हिडिओमध्ये नाही आहेत, पण इथेच ते आहेत. त्यांना अजून सरकारने रिलीज नाही केलं.
की अजून कशी कशी आली बोट किंवा काय?
त्याचे मी व्हिडिओ तुम्हाला डांगेंकडे शेअर करतो. जे डांगे व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओमध्ये देतो.
ठीक आहे दादा, thank you आम्हाला इथली माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार.
MT basra star इंधनवाहू जहाज हे दक्षिण आफ्रिकेतून शारजहा दुबईला निघालं होतं. परंतु 3 जून 2020 रोजी आलेल्या तौक्ते वादळामुळे हे जहाज आपली दिशा भरकटले व प्रथम जयगड जेटीमध्ये जाऊन थांबले. परंतु त्या जहाजाचे कागदपत्र अपूर्ण असल्यामुळे तेथील खलाशांनी व तेथील लोकांनी ते जहाज तिथे लावण्यास नकार दिला. त्यानंतर हे जहाज रत्नागिरी जेटी येथे येऊन थांबले. या जहाजावरील खलाशांनी रत्नागिरी जेटी येथील खलाशांकडे विनंती केली, परंतु हे भले मोठे जहाज जर इथे लागले तर आपली जहाजे कुठे लावणार या विचाराने त्यांनी त्यांची विनंती नाकारली. तौक्ते वादळामुळे निर्माण झालेल्या उंचच उंच लाटांमुळे त्या जहाजाचा एक पंखा बंद पडला व त्यामुळे ते जहाज पुढे जाऊ शकत नव्हते. जहाज पुढे जाऊ शकत नसल्यामुळे भगवती बंदरापासून काही अंतरावर आत ते नांगरून ठेवले गेले. पण लाटांच्या तडाख्याने नांगर तुटून ते जहाज भरकटू लागले. त्यानंतर भाटेमिऱ्या येथील खलाशांच्या तसेच स्थानिक लोकांच्या मदतीने जहाजावर दोर टाकून ते जहाज मिऱ्या समुद्रकिनारी आणले गेले. त्या जहाजामध्ये एकूण 13 खलाशी होते. पोलीस आणि तटरक्षक दल यांच्या सहाय्याने यांना वाचवण्यात यश आले. परंतु कोरोना काळ चालू असल्यामुळे त्या सर्व खलाशांना तिथेच क्वारंटाईन करण्यात आले. क्वारंटाईन कालावधीनंतर कॅप्टन सोडून बाकी सर्व खलाशांना त्यांच्या देशी परत पाठवण्यात आले. परंतु ते इंधनवाहू जहाज विनापरवाना इथे आल्यामुळे त्या जहाजावर अजूनही केस चालू आहे. त्यामुळे त्या जहाजाचा कॅप्टन आजही तेथे उपस्थित आहे.
आपण इथे भाटेमिऱ्यात पर्यटनाला आलो ही जहाज बघण्यासाठी, तर या जहाजी समोरच या दादांचा स्टॉल आहे आणि खूप सुंदर असं जेवण वगैरे भेटतं, कोल्ड्रिंक्स पण भेटतात. तर ते दादा सांगतील आपल्याला की त्यांच्याकडे काय काय भेटतं.
नमस्कार, मी रोशन तळेकर. आपल्या इथे जहाज 2019मध्ये आलं होतं. जहाजाचं नाव बसरा स्टार, हे डिझेल टँकर आहे आणि ते पाहण्यासाठी भरपूरसे पर्यटक आपल्या इथे येतच असतात. असा विषय. त्यांच्यासाठी सेवेसाठी आपण थोडा छोटासा एक स्टॉल ठेवलेला आहे, जिथे कोकम सरबत, लिंबू सरबत, कैरी पन्हं, बटाटा वडा किंवा वडापाव म्हणा, उपमा, पोहे, ऑर्डरप्रमाणे जेवण, फिश थाळी वगैरे, चिकन थाळी आपण सगळं बनवून देतो, पण ऑर्डरप्रमाणे जसं असेल तसं, असा विषय आहे.
आणि तुम्ही इकडे आलात बघण्यासाठी तर या हॉटेलला या दादाला नक्की भेट द्या आणि तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर या दादाकडून तुम्ही घेऊ शकता. बाय. या भाटेमिऱ्यामधलं MT star जहाज आणि त्याची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.